City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील पाळणाघर परिसरात असलेल्या डॉक्टर चौरे यांच्या हॉस्टेलमध्ये आज सकाळी भीषण प्रकार घडला. एका विद्यार्थिनीला फक्त माझे डिपॉझिट परत द्या एवढेच सांगितल्यामुळे वॉर्डन महिलेने तिच्यावर अक्षरशः तुटून पडत बेदम मारहाण केली. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अकोला जिल्ह्यातील ही विद्यार्थिनी पूर्वी या हॉस्टेलमध्ये राहत होती. सध्या ती पुन्हा बुलढाण्यात पेपरसाठी आली होती आणि 3 दिवसांसाठी हॉस्टेलमध्ये थांबली होती. तिचे सांगणे आहे की 10 दिवसांचे डिपॉझिट रक्कम हॉस्टेलकडे असल्याने ती परत मागितली, पण त्यावरून वॉर्डन संतापली आणि काठीने मारहाण केली. या मारहाणीमुळे विद्यार्थिनी घाबरून रडत बाहेर पडली आणि घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक घटनास्थळी धावले. काही वेळातच हॉस्टेलसमोर नागरिकांची मोठी गर्दी जमली. संतप्त नागरिकांनी पीडित मुलीच्या बाजूने घोषणाबाजी करत तिला बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात घेऊन गेले. सदर प्रकरणी बुलढाणा शहर पोलिसांकडे वॉर्डन विरुद्ध औपचारिक तक्रार दाखल करण्यात आली आहे. नागरिकांनी प्रशासनाला मागणी केली आहे की अशा निर्दयी आणि विद्यार्थिनींवर अत्याचार करणाऱ्या वॉर्डनवर तत्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी.
मी बुलढाणा येथे पाळणाघर हॉस्टेलला राहते. माझ्या वॉर्डननी माझ्यावर मारहाण केली, माझे पैसेसुद्धा काढून घेतले माझ्या बॅगमधले आणि माझं डिपॉझिट मी वापस मागितलं म्हणून त्यांनी माझ्यावर मारहाण केली.
किती दिवसापासून तुम्ही तिथे राहता?
सर, मी पहिले राहायच्या आधी कंटिन्यू कॉलेज सुरू होतं, तर आता रिटर्न 10 दिवसासाठी आले, पेपर होते माझे, तर आता 10 दिवसासाठी मी वेगळं डिपॉझिट दिलं होतं त्यांना, तरीसुद्धा त्यांनी ते रिटर्न नाही केले मला. मी डिपॉझिट मागायला गेली म्हणून त्यांनी मला मारहाण केली.
माझ्या वार्डामध्ये द्वारकाबाई चौरे हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये बऱ्याच शिक्षणासाठी मुली येतात, तिथं शिक्षण घेतात आणि शिक्षण घेताना या हॉस्टेलमध्ये राहण्याची सुविधा असल्यामुळे ते व्यवस्थित राहतात तिथं. पण ही जी तिथं वार्डन आलेली आहे, त्या वार्डनना या मुलीची मारहाण केली. आमच्या देखत आम्ही 100-125 लोक होते तिथं, ते लोक पूर्ण तोडफोड करणार होते तिथं. मी सर्वांना थांबवलं आणि आज जर काही झालं असतं, त्या मुलीचं काही बरं वाईट झालं असतं, कोण जबाबदार असते? या हॉस्टेलवर देखरेख झाली पाहिजे, थोडं जर लक्ष ठेवलं पाहिजे. ते कोण अध्यक्ष मंडळी होतं, पण त्याच्यावर लक्ष ठेवत नाही. मागं बी एक प्रकार घडला, एक मुलगी तिथं अक्षरशः फाशी घेत होती, तर ते फाशी घेता घेता मीच तिथं वाचवलं. त्या त्या प्रकारे तेव्हा मी वाचवलं तिला. आज बी तेच प्रकार घडता घडता वाचला तो, नाही तर तो आज प्रकार वाढला असता कमीत कमी. आणि या गोष्टी त्या मुलीला इथं पोलीस स्टेशनला आली, आम्ही सर्व धावत आलो तिच्या पाठीमागे आणि सर्व मंडळी त्या तिला सहकार्य केलं, बरं झालं. कमी आज काहीतरी झालं असतं तिचं माझं म्हणणं आहे. वार्डन म्हणून ती काही अकोल्याचीच सिस्टर आहे वाटतं आणि चौरे साहेब आणि राऊत साहेबाचं ते हे
आणि घटना ती घटना
मागच्या वेळेसच घटना आम्ही दाबली ती. तेव्हा म्हटलं की मुलगी आता माझी जवळची मुलगी होती ती, त्यामुळं आता या मुलीची मारझोड, रस्त्यावर मारझोड केली ती काडीनं.